नाडी परीक्षण म्हणजे नेमकं काय?
नाडी परीक्षण म्हणजे आपण सगळ्यांनीच पाहिलेलं असतं की वैद्य कधी कधी आपल्या उजव्या किंवा डाव्या हाताची अंगठ्याकडची नाडी तीन बोटांनी पाहतो.
जुन्या काळात उपयोगी पडत होतं, त्यावेळेस काही साधनं नव्हती.
बरोबर आहे.
पण आत्ता जर हॉस्पिटलला गेलं की टेस्टिंगवर टेस्टिंग, ब्लड टेस्टिंग असेल, स्कॅनिंग असेल, मग आता ह्या काळामध्ये नाडी परीक्षा किती महत्वाची वाटते तुम्हाला?
खरंय. वेगवेगळ्या प्रकारचे MRI scans आहेत, डिटेल स्टडीज केले जातात, ब्लड टेस्ट केले जातात आणि मग त्यामध्ये जे आढळत नाही ते तुम्हाला नाडी परीक्षेत आढळतं का?
एखाद्या पेशंटला कुठल्या गोष्टीचा त्रास सुरू झाला तर मग त्याने आधी नाडी परीक्षण करावे की हॉस्पिटलला जायला?
बरोबर. काही गोष्टी एक इमर्जन्सी कंडिशन्स असतात. म्हणजे तुम्हाला छातीत दुखायला लागलंय, दरदरून घाम फुटलाय, हृदयविकाराची किंवा हृदयाच्या झटक्याची जर लक्षणं आहेत तर ऑब्व्हियसली
हार्ट अटॅक सारखी जी गोष्ट आहे ती अगोदरच नाडी परीक्षणाने समजते.
नाडी आपण जेव्हा बघतो एखाद्या व्यक्तीची तेव्हा व्यान वायूशी निगडीत किंवा अपान वायूशी निगडीत बदल आपल्याला नाडीमध्ये जाणवतात, ज्याच्यातून थोडं आपण आकलन करू शकतो की या व्यक्तीला पुढे जाऊन हृदयविकारासारखे त्रास होऊ शकतात.
Low blood pressure, high blood pressure हे आधी कळतं का?
बरोबर.
आणि कळल्याच्या नंतर नाडी परीक्षणाच्या थ्रू कसं ते नियंत्रित केलं जातं?
नाडी परीक्षा करत असताना सर्वात पहिला पॉइंट आपल्याला बीपी रिलेटेड जाणवतो, कारण
नाडी परीक्षणाच्या थ्रू हृदयविकार असतील म्हणजे हृदयाची पोझिशन आपल्याला की कंडिशन काय आहे सध्या, कमजोर आहे, स्ट्रॉंग आहे की पुढे काय भविष्यात त्याच्याकडनं ते समजतं का?
बरोबर. बरोबर.
कसं समजतं?
हृदयाचं कार्यक्षेत्र जे आहे त्यामध्ये व्यानवायू प्रामुख्याने काम करत असतो आणि साधक पित्त हे त्यावर प्रामुख्याने काम करत असतं. तर याचं आकलन आपल्याला नाडी परीक्षेद्वारे होतच असतं.
नाडी परीक्षणातून डायबिटीस कसा ओळखता येतो आणि त्याच्यावर काय करता येतं?
नाडी परीक्षा याच्यावर खूप मार्गदर्शक ठरते. नाडी परीक्षेद्वारे सर्वप्रथम आपल्या रक्तामध्ये जर साखर वाढत असेल तर त्याचं आकलन
आमाशयात आम जर वाढलं तर ह्याचे संकेत नाडी परीक्षेतून कळतं का?
ॲब्सोल्युटली होतात सर. म्हणजे याच्यामध्ये काय होतं की त्या व्यक्तीची नाडी ही मंद झालेली असते, संथ झालेली असते आणि
बरोबर. अल्सर आजारावर नाडी परीक्षणाने काही उपाय करता येतात का?
पेशंट असे येतात की सर पोटात दुखतंय. ओके, आता अल्सर बघायला गेलं तर ही थोडीशी गंभीर अवस्था आहे आणि बरोबर सर,
माणसाला दमा असतो त्यावेळेस दम्याचे लक्षणं आणि नाडी परीक्षणातून दमा कळतो आणि त्याच्यावर उपाय काय?
श्वसन संस्थेवर होणारा परिणाम हा नाडी परीक्षेतून निश्चितच जाणून येतो. म्हणजे नाडी बघितल्यानंतर बऱ्याचदा मी पेशंटला सांगतो तिथून करतायत.
संधिवातावर काय उपाय आहेत?
संधिवातावर जर उपाय करायचं सांगायचं झालं तर सर्वात कॉमन उपाय म्हणजे तेल.
तर मानसिक तणाव कमी करण्यासाठी नाडी परीक्षण किती उपयोगी ठरते?
डिप्रेशनच्या अनुषंगाने मी आपल्या श्रोत्यांना एक छोटासा घरगुती उपाय सांगेन. शंखपुष्पी, नंतर ब्राह्मी यांसारख्या वनस्पतींचा वापर या व्यक्तींनी केला तर त्यांचा येस सर,
आता अपचन किंवा अजीर्ण आहे तर याच्यावर सोपे उपाय कोणते आहेत?
विशेष करून सुंठ हे सुद्धा खूप सुंदर पाचक आहे, पचनाला चालना देणार आहे. तर ज्या ज्या व्यक्तींना वारंवार पचनाच्या तक्रारी होतात त्या व्यक्तींनी सुंठ आणि धने यांचा काढा दररोज सकाळी अनाशापोटी घेतला तर.